आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य सरकारच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवोपक्रम विभागाअंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन सोसायटीच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेसाठी शंभर कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. यामधून एकंदर पाचशे स्टार्टअपना एक लाख ते पंचवीस लाख रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. योजनेची अधिक माहिती M S I N S dot in या संकेतस्थळावर देण्यात आली आहे. देशात मंकीपॉक्सचा एक संशयित रुग्ण आढळला आहे. हा रुग्ण या आजाराचा प्रसार झालेल्या देशातून नुकताच परत भारतात आल्याचं आरोग्य मंत्रालयानं सांगितलं. या रुग्णाला एका विशेष रुग्णालयात विलगीकरणात ठेवण्यात आलं आहे. या रुग्णाची प्रकृती ठीक असून अशा प्रकारच्या आजारांचा सामना करण्यासाठी देश पूर्ण तयार असल्याचं मंत्रालयानं सांगितलं आहे. हवामान बदलामुळं उष्णतेच्या लाटा, दुष्काळ आणि अधिक पाऊस यांचं प्रमाण वाढलं आहे, ज्यामुळं डासांच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळं राज्यात सध्या चिकनगुनिया आणि डेंग्यूसारख्या आजाराच्या रुग्णसंख्येत चिंताजनक वाढ होत असल्याचं प्रतिपादन चेन्नईच्या आरोग्य सल्लागार डॉक्टर जयालक्ष्मी श्रीधर यांनी नागपुरात केलं. गणेशोत्सवाचा आज दुसरा दिवस असून सर्वत्र भाविकांचा उत्साह दिसून येत आहे. ठिकठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या गणपतींचं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. विविध मंडळांच्या वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती आणि सामाजिक संदेश देणारे देखावे बघण्यासाठी नागरिकांची झुंबड उडत आहे. दरम्यान दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आज होत आहे. ठिकठिकाणी गणेश विसर्जनासाठी महानगरपालिका आणि इतर स्थानिक प्रशासनानं चोख व्यवस्था केली आहे. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेचा आज समारोप होणार आहे. सुवर्णपदक विजेते तिरंदाज हरविंदर सिंग आणि धावपटू प्रीती पाल हे या समारोप समारोहात भारतीय पथकातले ध्वजवाहक असणार आहेत. या स्पर्धेत एकूण एकोणतीस पदकांची कमाई करून भारतानं पदकतालिकेत सोळावं स्थान पटकावलं आहे. भारतीय खेळाडूंनी सात सुवर्ण, नऊ रौप्य आणि तेरा कांस्य पदकं मिळवून स्पर्धेच्या इतिहासात भारताच्या सर्वोत्तम कामगिरीची नोंद केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.